आमदार सुलभाताई खोडके यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना अभिष्ट चिंतन करतो. आज सकाळी 7 वाजता अंबादेवी आणि एकविरा देवी इथे आम्ही महाआरतीचं आयोजन केलेलं होतं. सगळं कार्यकर्त्यांनी मिळून तिथे महाआरती आम्ही आयोजित केली आणि अंबादेवीच्या चरणी आमदार सुलभाताई खोडके यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना भरभरून यश प्राप्ती करून देवो आणि अमरावतीकर जनतेसाठी त्यांनी केलेली जी कामं आहेत, 865 कोटीची पाण्याची योजना, जे नेहमी पाण्याचे नळ आपले खंडित होतात आणि पाईपलाईन बरेच वेळा बंद राहते, त्याच्यामुळं अशा वेळी एक पाईपलाईन, वेगळी पाईपलाईन असावी या दृष्टिकोनातून त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं केलेलं मोठं काम. आणि त्याचबरोबर amravati बस डेपो जो आहे, amravati बस डेपोचं पुनर्विकास पुनर्बांधणी या ठिकाणी होणार आहे आणि या ठिकाणी amravati शहरवासियांसाठी त्यांनी जे केलेले कामं आहेत, मूलभूत सुविधा असतील किंवा नागरी सुविधा असतील, या सुविधांसाठी जे जे केलेले कामं आहेत त्या कामांसाठी सुलभाताईंना सतत असे प्रेरणा मिळत राहो आणि अमरावतीकरांचं नेहमी, amravati नागरिकांचं नेहमी, अमरावतीकर नागरिकांचं नेहमी आमदार सुलभाताई खोडके यांच्या मार्फत कामं होत राहो ही अभिष्ट चिंतन करतो आणि पुन्हा एक वार आमदार सुलभाताई खोडके यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.